खेडवळ शेतकऱ्याचे चातुर्य. एकदा बादशहाने दरबारात येणाऱ्या प्रत्येकाला एक कोडे घातले. वर झाकण, खाली झाकण, मध्ये एक खरबूज आपले आपण कापून घेत आहे, सांगा याचा अर्थ. दरबारातील कोणालाच या कोड्याचा अर्थ सांगता येईना. शेवटी बिरबल दरबारात आला. बादशहाने त्यालाही तेच कोडे घातले. बिरबलाची अक्कल चालेना, पण केवळ वेळ मारून नेण्याकरता त्याने काही दिवसांची मुदत मागून घेतली. पुढे काही दिवस गेले, पण या कोड्याचा उलगडा होईना. असाच एक दिवस फिरत फिरत बिरबल एका खेडेगावात गेला. तेथे पडवीत एक मुलगी काहीतरी शिजवत होती. बिरबलाने तिला विचारले, काय गं मुली, तू काय शिजवते आहेस? मी आईला जाळते आहे आणि पोरीला शिजविते आहे, त्या मुलीने कोड्यातच उत्तर दिले. त्या उत्तराची गंमत वाटून बिरबल तिला म्हणाला, असं काय? बरं, तुझा बाप कुठे आहे? तो मातीबरोबर माती मिसळायला गेला आहे, ती म्हणाली. बिरबलाला आणखीनच आश्चर्य वाटले आणि तो म्हणाला, आणि काय गं, तुझी आई कुठे आहे? ती एकाचे दोन करायला गेली आहे, त्या मुलीने पुन्हा कोड्यातच उत्तर दिले. ते ऐकून बिरबल चाटच झाला. त्याला कशाचाच उलगडा होईना. इतक्यात त्या मुलीचा बाप तेथे आला. त्याला पाहताच बिरबलाने त्याला त्या मुलीच्या बोलण्याचा अर्थ विचारला. तेव्हा तो म्हणाला, माझी मुलगी तुरीची डाळ शिजवते आहे आणि तुरीच्या काट्यांचा जाळ तिने लावला आहे, म्हणजेच आईला जाळून मुलीला शिजवत आहे, असाच नाही का त्याचा अर्थ होत? आणि दुसरं असं की आज आपल्या जातीतला एक माणूस मेला म्हणून त्याला पुरायला मी गेलो होतो, म्हणजेच मातीबरोबर माती मिसळायला बाप गेला आहे म्हणून तिनं सांगितलं. आणि तिसऱ्या बोलण्याचा अर्थ असा की तिची आई एका बाईचं बाळंतपण करायला गेली आहे, म्हणून एकाचे दोन करायला गेली आहे असं तिनं सांगितलं. ते ऐकून बिरबलाला फारच आश्चर्य वाटले आणि बादशाच्या प्रश्नाचे उत्तर हा शेतकरी नक्कीच देईल असा त्याने विचार केला आणि म्हणाला, आता माझ्याही एका कोड्याचं उत्तर द्या पाहू मग. वर झाकण, खाली झाकण, मध्ये खरबूज आपले आपण कापून घेत आहे, सांगा याचा अर्थ. हं, त्यात काय आहे? ते तर अगदीच सोपं आहे. अहो, वर झाकण आणि खाली झाकण म्हणजे वर आकाश आणि खाली पृथ्वी आहे. मधल्यामध्ये खरबूज आहे म्हणजे मनुष्य प्राणी, आणि ते आपला आपण कापून घेत आहे म्हणजे मनुष्य प्राणी आपल्याच करणीने आपणहून मरून जातो. ते ऐकून बिरबलाला फारच आनंद झाला आणि खुश होऊन त्याने त्या शेतकऱ्याला आपल्या गळ्यातला कंठा बक्षीस म्हणून दिला. त्यामुळे शेतकऱ्यालाही खूप आनंद झाला. नंतर बिरबल तिथून निघाला. तो थेट आपल्या गावात येऊन पोहोचला. नंतर दुसऱ्या दिवशी बिरबल दरबारात गेल्यावर त्याने त्या कोड्याचे स्पष्टीकरण बादशापुढे केले. ते ऐकून बादशासकट सर्वजण आश्चर्यचकित झाले.